कर्जत तालुक्यातील बोरगाव गावामध्ये असणाऱ्या प्राचीन देवराई शिवमंदिराचे जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. अठ्ठावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या तीन दिवसामध्ये हा सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कर्जत तालुक्यातील दुर्गम भाग असलेल्या बोरगाव गावाच्या बाहेर डोंगराच्या कुशीत पांडवकालीन प्राचीन असे शिवमंदिर आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असलेले शिवलिंग ही खूप प्राचीन असून पांडवांच्या हातून कोरलेली आहे अशी आख्यायिका आहे. त्यामुळे हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. या मंदिरामध्ये महाशिवरात्री, श्री दत्त जयंती तसेच त्रिपुरारी पौर्णिमा असे विविध धार्मिक उत्सव साजरे केले जातात. हे मंदिर नदीच्या तीरावर वसले असून मुख्य प्रवेशद्वार हे पूर्व दिशेला आहे. समोरून वाहणारी नदी पूर्वेकडून येऊन मंदिराच्या पायथ्याशी वळसा घालून दक्षिणेकडे वाहते. त्यामुळे या मंदिराला दक्षिण काशी शिवमंदिर असल्याचे सांगितले जाते. या तीन दिवसीय सोहळ्यात मंदिरातील सर्व देवी देवतांची ब्राह्मणांच्या हस्ते विधिवत पूजा करून होम हवन केले. संध्याकाळी हरिपाठ व भजन असे धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. तसेच संपूर्ण गावात नगर प्रदक्षिणा देखील काढण्यात आली होती. सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन केले होते. यामध्ये नवतरुण व महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. गावातील सर्व माहेरवासिनींनी उपस्थिती दर्शवली होती. दरम्यान या सर्व महिलांना ग्रामस्थांच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात महादेवाच्या दर्शनासाठी सुमारे पाच हजाराहून अधिक भाविकांची उपस्थिती होती. राजकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच भजन क्षेत्रातील नामवंत कलाकारांनी देखील उपस्थिती दर्शवली होती. या सोहळ्यामुळे संपूर्ण गावामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या सोहळ्याच्या माध्यमातून बोरगाव गावातील ग्रामस्थांनी एकोप्याचा संदेश दिला आहे.